उत्तर Pune जिल्ह्यात बिबट्याच्या भीतीमुळे सोयरीक जुळेना. बिबट्याच्या भीतीमुळे शेकडो तरुणांची लग्न रखडली आहेत. मुलांच्या लग्नासाठी आई वडिलांचा जीव व्याकुळ होतोय. बिबट्या हा मुलांच्या गुलाबी स्वप्नांचा फडशा पाडतोय. उत्तर Pune जिल्ह्यात बिबट्याच्या भीतीमुळे सोयरीक जुळता जुळेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेकडो तरुणांची लग्न रखडल्याची खंत नागरिक व्यक्त करतात. तर पोरं करती धरती झालीत, आता कधी एकदा त्यांच्या डोक्यावरती अक्षदा पडतात या आतुरतेनं एकीकडे आई वडिलांचा जीव व्याकुळ आहे, तर दुसरीकडे ही पोरंही लग्नाची स्वप्न रंगवतात. पण दुर्दैवानं लाल रक्ताला सटवलेला बिबट्या तरुणांच्या या गुलाबी स्वप्नांचाही फडशा पाडतोय.
काही बिबट्या येतोय रातचा, आम्हाला बाहेर निघता येत नाही. आम्ही कसं काय निघावा, सुई नाही काही. नातवंड शाळा जात्यात, त्यांची वाट बघता बघता दिवस जातो अख्खा. मुंबईची लोक येती नाही गावाला, म्हणतात गावाला लय बिबटे आहेत.
की नवीन लग्न सोयरिकी जरी झाल्या तर त्या मुलीचे आईवडील म्हणतात की बिबट्यांची संख्या आहे इथं, मुली द्यावी का नाही द्यावी हा प्रश्न उद्भवतोय. आणि संध्याकाळचे 6 वाजले का बिबट्यांचा धमाकूळ पाहायला मिळतो प्रत्येक नागरिकांना.
कारण आजकालच्या परिस्थितीत आजी बाबा जास्त भरोसा असतो आणि ह्या वेळेस आजी बाबांना जर त्यांच्या जीवाची जर गॅरंटी आपल्या जांबूत गावामध्ये तर एक आजीच खाल्ली, इथं दोन नात मुलं खाल्ल्यात, त्याच्यामुळं ती काही आजी बाबांच्या भरोश्यावर सुद्धा आता ते लेकी सुद्धा आपल्या मुलांना पाठवती नाहीत मामाच्या गावाला.
नाव सांगा.
शीतल कैलास सरकर.
आमचा पण भाऊ आला नाही मुंबईवरून, त्यांना पण बिबट्याची भीती वाटते. आम्हाला शाळेत जाताना भीती वाटते बिबट्याची. पप्पा सोडायला येतात, जाताना पण भीती वाटतंय, येताना काळजी वाटते कसं येऊ आम्ही घरी.